आपण पाहत आहात loksamiksha न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, parbhani.
नमस्कार, मी प्रभू दिपके loksamiksha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र loksamiksha सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, parbhani.
मुख्यमंत्री mazi lakdi bahin yojna ही निवडणुकीपुरतीच राबवायची असं सरकारचं धोरण असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी parbhani इथं आज पत्रकार परिषदेतून केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा शुक्रवारी gangakhed शहरात दाखल झाली. तिथून रात्री ती परभणीत मुक्कामी पोहोचली. आज सकाळी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी माजी मंत्री rajesh tope, खासदार fouziya khan, माजी आमदार vijay bhamble, bhimrao hatiiambire, ॲडव्होकेट vijay gavane, मनीषा केंद्रे, जाकीर लाला, anil kamble यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी यावेळी महायुती सरकारच्या कारभारावर टीका टिप्पणी करताना मुख्यमंत्री mazi lakdi bahin yojna हा फारसा विचार न करता राज्य सरकारनं जाहीर केली असल्याचा आरोप करतानाच आता जास्तीत जास्त पैसे वाटप करण्याचं धोरण सरकारनं अनुसरलं असल्याचं ते म्हणाले. यासाठी सरकारी तिजोरीत पैसेच नसल्यानं इतर योजनांचा बळी दिला जात असल्याचा आरोप देखील jayant patil यांनी यावेळी केला आहे. महिलांच्या ढोल आणि लेझिम पथकाचं सादरीकरण, उत्सवाच्या वातावरणात सजलेला आणि महिला भगिनींनी फुललेला शिवछत्रपती क्रीडानगरीचा परिसर, महिलांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महिलांना दिलेल्या शुभेच्छा अशा उत्साहपूर्ण वातावरणात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पुणे इथं राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. महिलांच्या जीवनात सुखाचे आनंदाचे दिवस यावेत हीच भाऊ म्हणून प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री mazi lakdi bahin योजनेद्वारे बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये माहेरचा आहेर मिळणार असल्याच्या भावना eknath shinde यांनी व्यक्त केल्या आहेत. म्हाळुंगे बालेवाडी येथे शिवछत्रपती क्रीडानगरी इथं झालेल्या या सोहळ्याला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री ajit pawar, सहकार मंत्री दिलीप वळसे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची उपस्थिती होती. कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्कारासह क्रूर हत्येच्या निषेधार्थ परभणीत इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आज मूक मोर्चा काढण्यात आला. कोलकाता येथील निवासी वैद्यकीय डॉक्टर असणाऱ्या विद्यार्थिनीवर अमानुषपणे बलात्कार करत तिचा निर्घृणपणे खून करण्याचं प्रकरण संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला हलवून टाकणार आहे. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण भारतात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं मोर्चे, धरणे आंदोलन करण्यात येत आहेत. याच घटनेच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या स्थानिक शाखेच्या वतीनं शनिवारी मूक मोर्चा काढून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. या मोर्चामध्ये डेंटल असोसिएशन, आयुर्वेद व्यासपीठ, homeopathic medical association, chemist association, वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रतिनिधी यांच्यासह मोठ्या संख्येनं parbhani शहरातील व जिल्ह्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदविला.
कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्काराचा परभणीत आज तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद परभणीच्या वतीनं कोलकाता येथील डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्काराच्या निषेधार्थ शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलंय.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, parbhani. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
मराठी अस्मितेला धक्का लावणाऱ्या भारतीय जनता पक्षानं दोन पक्षाची तोडफोड केली आणि वाम मार्गानं सत्ता स्थापन केली, याचा राग मराठी माणसाच्या मनात आहे. तो आज महाराष्ट्रभर दिसायला लागला आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेत ताकदीनं काम करा, सरकार आपलंच येणार आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी केलं आहे. ते pathari इथं शिवस्वराज्य यात्रा सभेत बोलत होते. पक्षाच्या वतीनं राज्यभरात शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आली आहे. 17 ऑगस्ट रोजी ही यात्रा pathari इथं पोहोचली. यावेळी इथं सभा संपन्न झाली. या सभेला खासदार amol kolhe, आमदार rajesh tope, खासदार fouziya khan, माजी आमदार babjani durrani, सुरेश गव्हाणे, शेख महबूब, vijay gavane, अशोक डग, bhimrao hatiiambire, सोनाली देशमुख, पंढरीनाथ कांबळे, नागेश पाटे, मुजाहिद खान, जुनेद दुरानी, संतोष देशमुख, दत्तराव मांजळे, सुभाष कोले, राजेश ढगे, तारेक दुरानी, प्राध्यापक किरण सोनटक्के आदींची उपस्थिती होती. parbhani तालुक्यातल्या सुरपिंपरी इथं आज जिल्हा परिषद शाळेत माजी सैनिक कैलासवासी पद्माकरराव कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. वाशिम येथील शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब रेंगे, प्राध्यापक शिवाजी कांबळे, RH Renge यांची प्रमुख उपस्थिती होती. पहिली ते बारावीतील 25 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनानिमित्त महिलांचा स्नेह मेळावा शहरातल्या अक्षदा मंगल कार्यालयात 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्त्या स्वावलंबन संकल्प योजनेअंतर्गत 500 महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात येणार आहे. या स्नेह मेळाव्यास parbhani विधानसभा मतदारसंघातील महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, महिला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्या, अंगणवाडी सेविका, आशाताई, मदतनीस, आरोग्य सेविका उपस्थित राहणार असल्याचं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या pathari विधानसभा मतदारसंघ अध्यक्षपदी पेडगाव येथील संतोष देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. pathari इथं शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार jayant patil यांच्या हस्ते देशमुख यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी खासदार amol kolhe, खासदार fouziya khan, माजी मंत्री rajesh tope, माजी आमदार babjani durrani, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष vijay gavane, प्राध्यापक किरण सोनटक्के, मनोज राऊत, शेख सलमान आदींची उपस्थिती होती. या निवडीबद्दल आमदार babjani durrani यांच्यासह pathari विधानसभा मतदारसंघातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी देशमुख यांचं अभिनंदन केलं आहे. राज्यामध्ये 1 जुलै 2024 पासून मुख्यमंत्री mazi lakdi bahin yojna ही राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाभार्थी महिलांचं 2,57,276 इतके अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 2,47,332 अर्ज पात्र ठरले आहेत. जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करून त्यांना या योजनेचा लाभ देण्यात येत असल्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, प्रशासन अधिकारी जगताप, अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते, महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या parbhani शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या parbhani शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, parbhani.
पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी परिक्षेत्रातील अवैध व्यवसायाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या अधिपत्याखाली विशेष पथकांचं गठन केलं होतं. अवैध व्यवसायाच्या उच्चाटनासाठी नांदेड, parbhani, लातूर व हिंगोली या चारही जिल्ह्यात राबवलेल्या मोहिमेमुळे 1 ते 15 ऑगस्ट या 15 दिवसाच्या कालावधीत अवैध व्यवसायात परिक्षेत्रामध्ये सुमारे 1163 केसेस नोंदवण्यात आल्या असून 2,28,59,556 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यात हातभट्टी दारू, दारूचं रसायन, देशी दारू, विदेशी दारू, सिंधी, गुटखा, गांजा, जुगार, अवैध वाळू उत्खनन आदीचं साहित्य जप्त करण्यात आलं आहे. parbhani तालुक्यातल्या सुरपिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आकर्षक अशा राख्या बनवल्या आहेत. या राख्यांचं शाळेतील एका हॉलमध्ये प्रदर्शन भरवण्यात आलं. शाळेत आयोजित गुणवंत सत्कार समारंभात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राखी प्रदर्शनाचं उद्घाटन बाळासाहेब रेंगे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी प्रदीप गाडेकर, विठ्ठल भुसारे, दिलीप रेंगे, पल्लवी खेडकर आदींची उपस्थिती होती.
कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार व खून या घटनेच्या निषेधार्थ gangakhed शहरातील डॉक्टरांनी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारत मूक मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन सादर केलं आहे. आरोपींना पाठीशी घालणारं ममता बॅनर्जी सरकार तातडीनं बरखास्त करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ पूर्णेत सकल हिंदू समाजानं पुकारलेल्या बंदच्या आवाहनाला व्यापाऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. शनिवारी सकाळपासूनच सायंकाळी उशिरापर्यंत संपूर्ण बाजारपेठ पूर्णपणे बंद होती. सकल हिंदू समाजाच्या वतीनं शनिवारी दुपारी पूर्णेतील महसूल प्रशासनाला एक निवेदन सादर करण्यात आलं. कोलकाता येथील आरजी कार वैद्यकीय महाविद्यालयात 9 ऑगस्ट रोजी पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या ड्युटीवरील विद्यार्थिनीवर केलेल्या बलात्कारासह क्रूर हत्येच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशननं पुकारलेल्या संपाला parbhani जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननं देखील पाठिंबा दिला आहे. संघटनेचे अध्यक्ष संजय मंत्री, सूर्यकांत हाके, पवन झांजरी, अनिल हराळ, दत्तराव गाडगे, चैनकुमार मुंदडा, प्रदीप गुंडाळे, दिलीप दुधाटे, बाबासाहेब टेंगसे, नंदकुमार भरड, दिगंबर वाकळे, अजय ठाकूर, अन्सारी मोहम्मद शाहिद, गोविंद तोडगावकर, व्यंकटेश कोटगिरवार आदींनी बंदचं आवाहन केलं होतं. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कमलापूर इथं छापा टाकून 2 गावठी कट्टे जप्त करून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. कमलापूर इथं गावठी कट्टा असल्याची गुप्त माहिती ताडकळस पोलिसांना लागताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, भास्कर बर्गे, भारत तावरे, विजय चव्हाण, अतुल डेरे यांनी कमलापूर इथं छापा टाकला. आरोपीकडून 2 गावठी कट्टे जप्त करून आरोपीवर ताडकळस पोलिसात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. parbhani जिल्हा पोलीस दलातील पोलीस भरती दरम्यान पात्र ठरलेल्या उमेदवारांना आज पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते नियुक्तीचे आदेश देऊन त्यांचं parbhani पोलीस दलात स्वागत करण्यात आलं. पोलीस अधीक्षक कार्यालयातील मीटिंग हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन 22 ऑगस्ट रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, मुंबई इथं होणार आहे. या अधिवेशनाचं उद्घाटन 12 वाजता आमदार रोहित पवार, खासदार amol kolhe, सयाजी शिंदे, निखिल चव्हाण, गौरव मोरे यांच्या हस्ते होणार आहे. या अधिवेशनात विविध विषयावर ज्येष्ठ व्याख्याते मार्गदर्शन करणार आहेत. तर अधिवेशनाचा समारोप sharad pawar यांच्या उपस्थितीत होणार आहे. अध्यक्षस्थानी खासदार शाहू महाराज कोल्हापूर येणार आहेत. यावेळी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचं व्यावसायिक मार्गदर्शन होणार आहे. तर राजेंद्र पवार, विलास शिंदे, सतीश मगर यांचा विष्णुभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संभाजी ब्रिगेडचे विभागीय कार्याध्यक्ष नितीन देशमुख यांनी केलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.